नमस्कार, आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महाराष्ट्र शासनाचे किंवा इतर कोणतेही शासकीय अनुदान असेल, विमा असेल किंवा घरकुलचे पैसे असतील किंवा तुमचे विहिरीचे जे काही मिळणारे अनुदान आहे ते देखील आता जे आहे DBT प्रणाली अंतर्गत जे आहे तुमच्या अकाउंटला जे आहे जमा केलं जात असतं. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या किंवा बऱ्याच जणांचे जे काही DBT हे जे आहे अकाउंटला लिंक नसल्यामुळे त्यांचे जे काही पैसे ते खात्यावरती येत नाहीत किंवा त्यांना जे आहे ज्या खात्यावरती पाहिजे आहेत त्या खात्यावरती येत नाहीत. तर अशाच जे काही लाभार्थी आहेत त्यांना आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्यांचं जे काही DBT आहे तर DBT जर बँकेला लिंक नसेल तर ते कशी करायची किंवा दुसऱ्या बँकेला लिंक असेल तर ते आपल्याला ज्या पाहिजे त्या बँकेमध्ये कसं लिंक करून घ्यायची तेही अगदी मोबाईलवरती अगदी सोप्या पद्धतीने, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्यासाठी जे काही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. सर्वात प्रथम तुमच्या गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला इथं सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे, इथं NPCI. जसं तुम्ही NPCI असं सर्च कराल तसं जे आहे तुम्हाला इथं खूप सारे पर्याय दिसतील. इथं पाहू शकता तुमचा जे काही डेस्कटॉप मोड असेल इथं जर चालू असेल तर तुम्हाला इथं बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला जे काही आधार लिंक करण्यासाठी अडचण येणार नाही. तर त्यानंतर तुम्हाला इथं खूप सारे पर्याय दिसतील. याच्यापैकी तुम्हाला खाली कंझ्युमर हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता भारत आधार सीडिंग इनेबल ही काय ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही इथं क्लिक कराल तसं तुम्हाला इथं पाहू शकता आधार सीडिंग किंवा डिसीडिंग हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला इथं समजण्यामध्ये अडचण येत असेल तुम्हाला तर इथं ट्रान्सलेट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही इथं तुमचं जे काही माहिती आहे ती इथं ट्रान्सलेट करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. तर इथं आपण फक्त आता इंग्लिशमधूनच करणार आहोत. तर याच्यासाठी इथं आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम आता पाहू शकता इथं तुम्हाला खूप साऱ्या बँक इथं ॲड झालेल्या दिसतील. इथं बँक ऑफ बरोडा आहे, युनियन बँक आहे, बंधन बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे. त्याच्यानंतर इथं पाहू शकता स्टेट बँक ऑफ इंडिया आहे. त्याच्यानंतर इथं बऱ्याच जणांचं महाराष्ट्र ग्रामीण बँक हे जे काय बँकेचं अकाउंट आहे याच्यामध्ये देखील जे आहे हा ऑप्शन आलेला आहे. इथं पाहू शकता इंडियन बँक, इथं नंतर अशा खूप साऱ्या बँक याच्यामध्ये ॲड झालेल्या आहेत. तर आपल्याला ज्या बँकेला लिंक करायचं आहे ती बँक तुम्हाला इथं निवडून घ्यायची आहे. इथं पाहू शकता आपण आता SBI घेणार निवडणार आहोत, तर इथे SBI निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं पाहू शकता वरती तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायला सांगितलं जाईल. तर तुम्हाला इथं तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली इथं खाली जो काही ऑप्शन आहे रिक्वेस्ट फॉर आधार, तर इथं तुम्हाला सीडिंग हा ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला खूप सारे पर्याय दिसतील. खाली पाहू शकता फ्रेश सीडिंग आहे, मुव्हमेंट आहे, म्हणजे सेम म्हणजे तुमचं जर एकाच बँकेमध्ये दोन अकाउंट असतील तर तुम्हाला दुसऱ्या बँके अकाउंटला जर त्याच बँकेमधल्या ट्रान्सफर करायचं असेल तुमचं सीडिंग जे आहे, जे काही आधार सीडिंग आहे, तर ते तुम्ही इथं 2 नंबर ऑप्शन निवडू शकता. किंवा इथं तुम्ही जे जर दुसऱ्या बँकेमध्ये अकाउंट असेल आणि तुम्हाला जर दुसऱ्या त्याच्यापेक्षा वेगळ्या बँकेमध्ये जर तुम्हाला हे आधार सीडिंग करायचं असेल तर तुम्हाला इथं खालचा ऑप्शन निवडायचा आहे. तर इथं आपण दुसऱ्या बँकेला लिंक करणार आहोत. आपलं जे आहे दुसऱ्या बँकेला लिंक होतं आधी बँक अकाउंट, म्हणजे आधार जे आहे आपलं दुसऱ्या बँकेला लिंक होतं. तर आता आपण स्टेट बँक ऑफ इंडियाला करणार आहोत. तर त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली ज्या बँकेला तुम्हाला तुमचा आधार लिंक करायचा आहे तर त्या बँकेचा तुम्हाला इथं अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. इथं पाहू शकता आपण SBI निवडलं आहे, तर SBIचा इथं आपण अकाउंट नंबर टाकलेला आहे आणि अकाउंट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली इथं टिकमार्क लावायला सांगितलं जाईल. इथं टिकमार्क लावायचे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा विचारलं जाईल. तर तुम्हाला हा जो काही कॅप्चा आहे तो जशास तसा इथं टाकून घ्यायचा आहे. इथं ओळखायला येत नसेल तर इथं तुम्ही इथं क्लिक करून देखील तुमचा जो कॅप्चा आहे तो चेंज करून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिटवर क्लिक कराल तसं तुम्हाला इथं थोडी माहिती दाखवली जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर इथं ॲग्री अँड कंटिन्यू ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं तुमचं जे काही आधार कार्डला जे मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक OTP येईल, तर तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपला जो काही आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल. तर तुम्हाला जो काही OTP आहे तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथं कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही कन्फर्मवर क्लिक कराल तसं पेज रिलोड होईल, तुम्हाला वाट पाहायची. इथं आल्यानंतर तुम्हाला पाहू शकता तुमचं जे काही बँक आहे म्हणजेच तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते पहिलं इंडियन पोस्ट पेमेंट बँकेला लिंक आहे असं दाखवलं जाईल. म्हणजे तुमचं जे काय बँकेला आधार लिंक होतं त्या बँकेचं नाव इथं दाखवलं जाईल आणि तुम्हाला कोणत्या बँकेला लिंक करायचं आहे त्या बँकेचं नाव इथं दाखवलं जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही कन्फर्मवर क्लिक कराल तसं तुम्हाला इथं वाट पाहायची. इथं पाहू शकता आपलं जे काही आधार सीडिंग आहे ते सक्सेसफुली जे आहे SBIला म्हणजे तुमचं जे काही बँकेला आहे ते लिंक झालेलं आहे. इथं पाहू शकता स्टेटस जो आहे सक्सीड असं दाखवलं जात आहे. तर याच्यानंतर तुमचं जे काही आधार लिंक तुम्ही केलं आहे तर ते लिंक झालं आहे का नाही ते पाहण्यासाठी तुम्हाला इथं पाहू शकता वरती आधार मॅप्ड स्टेटस हा जो काही ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून तुम्हाला इथं कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली तुमचा जो काही दिलेला कॅप्चा आहे तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही चेक स्टेटसवर क्लिक कराल तसं जे आहे तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल, तर तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही कन्फर्मवर क्लिक कराल तसं जे आहे पेज रिलोड होईल, थोडंसं वाट पाहायची. इथं पाहू शकता आपलं जे काही आधार सीडिंग स्टेटस आहे तो इनेबल्ड फॉर DBT असं दाखवत आहे आणि कोणत्या बँकेला लिंक आहे त्या बँकेचं इथे नाव दाखवलं जाईल. आणि इथे लास्ट अपडेट आपण कोणत्या तारखेला जे आहे आपलं हे बँकेला आधार लिंक केलं आहे तर त्या बँकेचे त्या दिवसाची तारीख दाखवली जाईल. त्याच्यानंतर तर अशा प्रकारे तुमचं जे काही इथं स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो आपण अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपल्या बँकेला जे काही आधार लिंक जे आहे म्हणजेच की DBT जे आहे ते लिंक करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही अडचण आली तर आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या जे काही टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे तर त्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन नक्की व्हा, म्हणजे तुम्हाला काही अडचण आली तर तिथं तुम्ही आम्हाला डायरेक्ट मेसेज करू शकता. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ जे आहे आपल्या जवळचे जे काही नातेवाईक असतील किंवा जे गरजू शेतकरी किंवा कोणी असतील त्यांना हा व्हिडिओ पाठवायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.